प्रतिनिधी धनुष्यबाण लढत आहे निवडणूक आणि मी मान वार्डाच्या जनतेची सेवा करणार.
वार्डाच्या जनतेची सेवा करणार.
पक्षाचा पक्षानं संधी दिली त्याबाबत मी सगळं सगळे का- वार्डाचे कामं करणार, पाणी मिनी सगळं वगैरे वगैरे.
पक्षानं संधी दिली. वार्डाचे कामं करणार.
मी तीस वर्षापासून जवळपास
तीस वर्षापासून शिवसैनिक आहे मी.
तीस तीस वर्षापासून मी शिवसैनिक आहे आणि मला तिकीट भेटण्याची संधी आहे.
आणि पक्षाने जबाबदारी टाकावं.
पक्षाने जबाबदारी टाकावा माझ्यावर आणि मी काम करायला तयार आहे.
बरं, पक्षाने तिकीट नाही दिलं तर मग पुढचा काय निर्णय तुमचा?
पुढचा निर्णय का- काहीच नाही.
नाही, काही घेणार नाही निर्णय.
हं.
पक्षाचा निर्णय ते आम्हाला मान्य राहील.
आम्हाला अंतिम निर्णय. हं.
हं, पक्ष
काय?
पक्षानं पक्षानं आपल्याला संधी दिल्यास विकासाचं कोणतं विजन घेऊन आपण जनतेसमोर जाणार?
पाणी पाणी पुरवठा,
वार्ड नंबर दहामध्ये स पाणी पुरवठा, लाईट, नाल्या, दुसऱ्या
नाल्याचे प्रश्न
सर्वांगीण विकास.
लोक गोरगरिबाचे कामं, दवाखान्याचे, हे ते सगळं कामं करणार.
कामं करणार.